2 मार्च श्री काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह अभिवादन महामेळावा आणि धम्मसंस्कार विधी. ऐतिहासिक सोहळ्याचे साक्षीदार होण्यासाठी नाशिकच्या पंचवटी येथील श्री काळाराम मंदिर धम्मशिलालेख पूर्व महाद्वार येथे जनतेने मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा नाशिक जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी धम्मतीर्थ कार्यालय येथे पत्रकार परिषदेत अधिक माहिती दिली.
नाशिक जिल्हा हा रिपब्लिकन पक्षाचा बालेकिल्ला आहे. सालाबादाप्रमाणे ह्याही वर्षी सुद्धा श्री काळाराम मंदिर सत्याग्रह अभिवादन महामेळावा धम्मसंस्कार विधी सोहळ्याचं सुद्धा आयोजन करण्यात आलं आहे. फार अभिमान वाटतो की आम्ही केलेल्या परंपरा, आम्ही सुरुवात केलेले सण उत्सवाचे सोहळे, धम्मसंस्कार विधी असतील, सांस्कृतिक कार्यक्रम असतील, याचा आदर्श घेऊन कमी जास्त प्रमाणात का होईना इतरही सामाजिक संघटना, पक्ष, मंडळ आणि काही लोक स्वतःहून पुढे येत आहेत, त्याचा मला अभिमान आहे. आमची कोणाची स्पर्धा नसते, आमची स्वतःची स्पर्धा असते. दरवर्षी त्याहीपेक्षा गतिमान पद्धतीने कार्यक्रम व्हावा ही अपेक्षा असते. ह्या सोहळ्याला आम्ही जाती तोडो समाज जोडो अशा पद्धतीनं सर्व धर्म समभावाची बीजा आम्ही रोवतोय. आम्ही फक्त एका जातीपुरतं काम करण्यात मर्यादित नसून त्या दिवशी आम्ही सर्व जाती धर्माच्या धम्मगुरूंना बोलवतो, त्यांचा यथोचित सन्मान करतो, त्यांचं मार्गदर्शन ऐकवतो, स्नेहभोजनाचा अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो. विशेष श्री काळाराम मंदिराच्या पूर्वद्वारला म्हणजेच जो कीर्तिमान धम्मस्तंभ आहे तिथं फक्त आणि फक्त रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित PL group आणि रिपब्लिकन सोशल ग्रुपलाच परवानगी आहे, कोणालाही परवानगी नाही 2 मार्चला. मग आम्ही त्यांना आवाहन केलं की जिथं जिथं तुम्हाला शक्य असेल तिथं तिथं तुम्ही कार्यक्रम घ्यावेत. कार्यक्रमाच्या नावाखाली अनेक लोक मोठमोठ्या वर्गण्या मागत असतील, मागतायत. आम्ही स्वयंस्फूर्तीनं माझे कार्यकर्ते, मी स्वतःच्या हिमतीनं जे देतील ते त्या पद्धतीने आम्ही हा अतिशय धार्मिक आणि मार्मिक कार्यक्रम आयोजित करतो. मी जनतेला विनम्र आव्हान करणार आहे की बघताय काय, ऐकताय काय, सामील व्हा. जाती तोडो समाज जोडो हे अभिमान आहे. सर्वजन हिताय सर्वजन सुखाय. देशाचे सन्माननीय पंतप्रधान माननीय मोदी साहेब येऊन गेले, पक्षाचे दिग्गज नेते तिथं येऊन गेलेत. हा जागतिक दर्जाचा हा काळाराम मंदिराचा जो ऐतिहासिक सोहळा आहे या सोहळ्यासाठी सुद्धा आपण सामील व्हा. पुनश्च विनम्र आव्हान आहे, या आम्ही आपलं स्वागत करतो.
यावेळी रिपाईचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी प्रतिनिधी रमेश खरात, सातपूर.